नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
राज्यात अत्याचार थांबेना. नाशिक जिल्ह्यात शिक्षकी पेशाला काळीमा. 6वीच्या विद्यार्थिनीवर अतिप्रसंगानंतर गावकऱ्यांनी पाळला कडकडीत बंद. शिक्षण मंत्र्याच्या आदेशाने दोन्ही शिक्षकांवर निलंबनाची कारवाई. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील टाकेद गावात राज्याला हादरून सोडणारी घटना घडली. या संदर्भात शालेय मंत्री दादा भुसे यांनी दखल घेत कारवाई. या संदर्भात माहिती मिळताच टाकेद गावामध्ये संताप उसळला. ग्रामस्थांनी गाव बंद करून शाळेवर ठिय्या आंदोलन केले. संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी केली गेली. या घटनेनंतर नाशिक जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या संदर्भात इगतपुरी तालुक्यातील टाकेद गावात एक खाजगी शाळेत हा प्रकार घडला आहे. 6वीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीला मुख्याध्यापकाने घरी बोलावले आणि पाण्यात गुंगी औषध टाकून अतिप्रसंग केला असं तक्रारीत म्हटलं. सदर विद्यार्थिनीने त्रास होऊ लागल्यावर घरी आजीला सांगितले. तात्काळ घोटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात येऊन मुख्याध्यापक व सहशिक्षकावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर त्यांच्यावर शिक्षण मंत्र्यांकडून निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तरी ग्रामस्थांमध्ये सदर घटनेची संतापाची लाट उसळली आहे. तेव्हा गावकऱ्यांनी आज गाव कडकडीत बंद करून दोषींना फाशीची शिक्षेची मागणी करत आहेत.
असली तर मुलं शिकवायचं का नाही शिकवायचं? त्यांच्या भविष्याचं काय पुढचं? त्यांना आम्ही काय म्हणतो, शिकवणार आहे, त्यांच्या पाया उभं करणार आहे. त्यांना नवरे दावडे भेटता, बेवडे भेटता, कसे भेटता, ते पुढचं कोणी बघेल.
कृपया तुम्ही जर शांत बसले तर आमचं बोललेलं आपल्याला मागेपर्यंत ऐकू येईल. आपण जर शांत बसले किंवा शांत चित्ताने ऐकलं तर आपली आमची काय बोलणं आहे किंवा काय आम्हाला सांगायचं मागच्यापर्यंत ऐकू जाईल. तर आपल्याला विनंती आहे की आपण थोडे 5 मिनिटं जास्त घेणार नाही. तर मी नाशिकवरून सकाळीच आलो, मला काही माहिती मिळाली. साहेब पण सकाळी पहाटेपासून त्या प्रकरणात आहेत. जशी पोलीस स्टेशनला माहिती प्राप्त झाली.